स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात पोलीस भरतीची मुदतवाढ आणि SBC document त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण, व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तर बघा पोलीस भरतीची तुमची ॲड आहे आलेली होती. ठीक आहे, तर त्याची मुदत 15 एप्रिलपर्यंत होती, तर ते आता वाढवण्यात यावी अशी उमेदवारांची मागणी होत आहे. बघा, अर्ज करण्यासाठी SBC प्रवर्गातील असंख्य उमेदवारांना प्रमाणपत्र आणि कागदपत्रे काढण्यासाठी विलंब होत आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी पुढील आणखी काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जात आहे. पोलीस भरती 2023 पोलीस शिपाई संवर्गातील पदासाठी दिनांक 5 मार्चपासून ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागवण्यात येत आहेत. राज्य शासनाने मराठा आरक्षण विधेयक संमत केले आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू केली आहे. अर्ज करण्यासाठी राज्यभरातील अनेक उमेदवारांना SBC प्रमाणपत्र मिळण्यासाठी विलंब होत आहे, अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे राज्य शासनाने पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत 15 दिवस एप्रिलपर्यंत वाढवली होती, मात्र पुन्हा मुदतवाढ होण्याची मागणी होत आहे. बघा, आता SBC document बघा, जे तुमचं कास्ट आहे SEBC, ठीक आहे, तर ते भरपूर विद्यार्थ्यांची म्हणजे निघालेले नाही, कारण बघा मुदत फार कमी दिवस वाढवली होती त्यांनी 15 दिवस, आणि त्यामध्ये त्यांचं जे SBC caste आहे त्याला 20 ते 22 दिवस काढायला लागणार होते असे त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, तर उमेदवारांची मागणी होती की तुम्ही लवकरात लवकर जी मुदत आहे ती वाढवा आणि SBC कास्टला पण तुम्ही पोलीस भरतीची फॉर्मची पण मुदत वाढवा आणि SBC caste जे आहे त्याची पण तुम्ही मुदत वाढवा, म्हणजे विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यात येणार आहे, येतील. ठीक आहे, तर मित्रांनो आता काय होतं काय नाही तशी नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देणारच आहे, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.